नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी अशी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी 2 रेसिपी अपलोड केलेले आहेत. हे कसं कापायचं ती पण मी त्याच्यामध्ये बी दाखवलेलं आहे. आता ह्या बटाट्याचे बघा, हे अख्खा जे मोठा बटाटा असतो ना त्याची ही बाजू आणि ह्या साईडची ही बाजू अशी काढून घ्यायची आणि वरचं बाजूनं कट करून असे तुकडे करून घ्यायचे. हे जे आता आहे ना अर्धा किलोपेक्षा मी जास्त घेतलं होतं, तर आता हे बरोबर अर्धा किलो जरी म्हणलं तरी पण चालू शकतं. पाणी बघा मी कढईमध्ये गरम करत ठेवलेलं आहे आणि हलकंसं गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं मी मीठ टाकणार आहे आणि छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आणि हे काय करूया माहिती आहे का, चांगलं उकळून घेऊया पाणी. आपण चांगलं उकळलं पाहिजे पाणी बरं का. पाणी बघा उकळलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये हळद टाकलो तसे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये हे बटाटे काय करायचे, असे चांगले नितळायचे, सोडून घ्यायचे. आणि किती वेळ ठेवायचे माहिती आहे का, हे फक्त 2 मिनटं, 2 मिनटाच्या वर ठेवायचं नाही, कारण गॅस आहे फास्ट. पाणी चांगलं उकळलेलं, जरी पाणी चांगलं उकळलं की नाही तर आता हे पाण्यातलंच आपण हे ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर एक 2 मिनटं फास्ट गॅसवर आपण आता हे करून घेऊया. एक चांगली उकळी आली की नाही की लगेच काढून घ्यायचं. असं थोडं हलवत राहायचं. ते पाणी बघा उकळलेलं आहे. हे अशा पद्धतीत एकदा दोनदा असं हलवायचं. पाणी मस्त असं बघा हे उकळलं गेलेलं आहे. एक 2 मिनटाच्या अगोदर जरी काढलं तरी चालेल. पाणी उकळून घ्यायचं चांगलं असं, कारण की आपण जेव्हा बटाटे टाकतो की नाही थंड, तर परत ते थंड पाणी होतं. मग हे असं उकळलं पाहिजे पाणी. गॅस बंद करून टाकायचा आणि हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून काय करायचं, याचं पाणी पूर्ण नितळलं पाहिजे. हे बटाटे आपले जास्त शिजले नाहीत पाहिजे, तर काढून घेतलेले आहेत बघा. तर असे पसरून घ्यायचं, ह्याचं पाणी पूर्ण नितळलं पाहिजे. आता असं नितळल्यानंतर थोडंसं कॉटनच्या कपड्यावर जरी ठेवलं तरी चालेल. असं एक 2 मिनटं बी ठेवणार आहे बघा असं. म्हणजे यातलं जेवढं पाणी आहे ना ते थोडंसं सुकलं पाहिजे आपल्याला. ह्याचं पाणी बघा सुकलेलं आहे, हलकंसं ओलसर आहे, पूर्ण सुकलेलं नाही आहे. एक्स्ट्राचं जेवढं पाणी होतं तेवढं बघा असं निघालेलं आहे. तर आता हे काय करते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. साईडला कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, हे घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, 1.5 चमचा मी टाकणार आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा फक्त अशा पद्धतीत करून घ्यायचं. त्यासाठी ह्याचं जास्त पाणी आहे ना ते सुकवून घ्यायचं. थोडंसं साधारणसं पाणी राहिलं पाहिजे, हलकंसं एकदम. तेल मी बघा साईडला गरम करत ठेवलं तर तेल चांगलं उकळलेलं आहे. गॅस आहे मीडियम. हे काय करायचे आपल्याला असं झाडायचं आणि सोडून घ्यायचं. एकदम पण जास्त टाकायचं नाही, मी थोडंसं पहिलं टाकून घेते. सोडून घेतलेले आहेत बघा, अर्धे सोडलेले आहेत आणि अर्धे मी ठेवलेले आहेत. गॅस आपला आहे फासच. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, 1 मिनिटभर फक्त, 1 मिनिट नाही तर 2 मिनिट फक्त ह्याला फ्राय करायचे पहिले. लगेच आपल्याला ह्याला हलवायचं नाही. एकदा पण बघा मी हलवलेलं नाही आहे, आता हलवणार आहे. गॅस फासच आहे आणि हा जे आहे हा मोठ्या बर्नेलचा गॅस आहे.
आता ह्याला काय करायचं माहिती आहे का आपल्याला, 1 मिनिट होऊन गेलेला आहे. 1 मिनिट ते 1.5 मिनिटच आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे आता मी काढून घेणार आहे. आणि घेताना सुद्धा असे चाळणीमध्ये काढून घ्यायचं. चाळण सुद्धा बघा हे ओलसर नाही आहे. मी दोन्ही पण आपण हे पहिलं वापरलं होतं ते काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलं, असं नितळून घ्यायचं पूर्ण. आणि हे परत दुसरेवाले मी ह्याच्यामध्ये सोडून घेते. झाडायचं आणि सोडायचं. बघा हे पहिले काढलेले होते. परत तुम्ही हे जेव्हा आपण कॉर्नफ्लॉवर लावतो ना तेव्हा चाळणीमध्ये धरून जरी हे झाडून घेतलं तरी चालेल. आता हे राहिलेले मी सगळे सोडून घेते. गॅस फासच आहे हा. राहिलेले बघा मी सोडून घेतलेले आणि एवढं पीठ खाली राहिलेलं आहे. आणि ह्याला लगेच आता आपल्याला हलवायचं ना, 1 मिनिटभरानंतर हलवायचं. हलवूया आता आपण ह्याला. आणि ह्याला पण काय करायचं, 1-1.5 मिनटं फक्त, 1.5 ते 2 मिनटं फक्त फ्राय करून घ्यायचे आणि काढून पण घ्यायचे लगेच. पलटी केल्यानंतर पण मी 1 मिनिटभर ठेवलं होतं, तर हे मी काढून घेणार आहे. नितळून घ्यायचं चांगलं. हे बघा असे काढून घेतलेले आहेत बघा. हे नंतर आपलं हे गरम आहेत अजून आणि हे थंड झालेले आहेत. आता हे परत आपण फ्राय करून घेऊया. ह्यांना डबल फ्राय करायचे आहेत आपल्याला. गॅस चालूच आहे आणि हे जे थंड झालेले होते ना हे आपण सोडून घेऊया. फास्ट गॅसवर आता ह्याला कडक फ्राय करून घ्यायचे. खूप कडक आणि खूप मस्त लागतात बरं का खायला अशा पद्धतीचे. साध्या पद्धतीनं सुद्धा मी बनवलेले आहे. त्याच्या दोन्ही रेसिपीचे लिंक तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. तुम्ही कसं करता जरा मला कमेंट करून सांगा. मस्त असं बघा 1.5 मिनटं फक्त फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आपण पलटी केल्यानंतर. असं नितळायचं आणि काढायचं. आता हे हलकेसे बघा असे तेलकट दिसतात, नंतर हे पूर्णपणे तेल सुक्कं सुक्कं होतं एकदम. असं चाळणीमध्ये काढायचं आणि एकदम क्रिस्पी बरं का. गॅस आता मी बारीक करते, कुरकुरीत एकदम. हे बघा अशा पद्धतीचे थंड झाले की नाही की वरचं तुम्हाला तेलसुद्धा दिसणार नाही, एकदम कोरडे कोरडे मस्त असे होतात. करून बघा एकदा अशा पद्धतीनं झटपट असे. ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, एकदम चटपटीत मसाला पाहिजे असला तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगते तुम्ही काय काय मिक्स करून ह्याच्यावर टाकून खाऊ शकता. नाहीतर तुम्ही काय करा, मिरची पावडर आणि मीठ वरून टाकून तुम्ही टोमॅटो सॉसवर किंवा असं जरी कोरडं जरी खाल्लं तरी पण छान लागेल. अशा पद्धतीत तुम्ही जरूर एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.